नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाआघाडीचे महाराष्ट्रातील जागा वाटप. वंचित आघाडीला त्यांनी शेवटपर्यंत हिंगलंच नाही, त्यांना मीटिंगला बोलावलं नाही, फक्त निरोप पाठवले आणि त्यामुळे संतप्त झालेले वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर वाटेल ते बोलून गेलेत. त्यांना हव्यात खरं म्हणजे सव्वीस जागा, पण आघाडीने त्यांना दिल्यात दोन जागा. त्यामुळे त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की ज्यांचे पक्ष फुटलेत म्हणजे uddhav thakare आणि sharad pawar, त्यांनी मला शहाणपण शिकवू नये. ही पार्श्वभूमी. आता आजची vatratika ऐका तर. वंचितचे बोल खडे, आघाडीची झोप उडे. वंचितचे बोल खडे, आघाडीची झोप उडे. वंचितला शेवटपर्यंत लटकवलं, त्यांनीही फटकवलं. संतप्त प्रकाशजींनी अख्ख्या आघाडीला सटकवलं. उबाठा काकांना सुनावलेले बोल फारच होते खडे. जहरी घावच ते, क्षणार्धात बड्या बड्यांची झोप उडे. वंचितनं मागितल्या अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस जागा. वंचितनं मागितल्या अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस जागा, दोन जागांवर बोळवण म्हणे योग्य तेवढ्या मागा. ज्यांचे पक्ष फुटले त्यांनी फार अक्कल पाजळू नये. सांगा तर लायकी किती, कबूल करायचे टाळू नये. वंचितची स्पष्ट भूमिका संभ्रमात टाकणारी असते. मित्र पक्षांना सतत अडगळीत फेकणारी दिसते. बैठकीचं आमंत्रण नसतं, मीडियातून निरोप जातो. मोदींची बी टीम असल्याचा त्यामुळेच आरोप होतो. मंडळी, ही होती आजची vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एखाद्या छोट्याशा छानशा मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.